आमदार अभिजित आबा पाटील यांच्या प्रयत्नांना यश. आष्टी उपसा सिंचन योजनेतून पहिल्यांदाच मोडनिंब शहराला पाणी मिळाले. माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांच्याकडे मोडनिंब शहरातील अनेक ग्रामस्थांनी मागणी केली असता कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मोडनिंब शहराच्या पाणी प्रश्नाला अखेर न्याय मिळाला असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे. मोडनिंब शहर आणि परिसरातील नागरिकांची पाण्यासाठीची प्रतीक्षा अखेर संपली असून आमदार अभिजित पाटील यांच्या माध्यमातून पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी सातत्याने चर्चा आणि पाठपुरावा केल्यानंतर आष्टी उपसा सिंचन योजनेतून डाव्या कालव्यातून पहिल्यांदाच पाणी सोडण्यात आले. या ऐतिहासिक क्षणी जिल्हा परिषद सदस्य भारतआबा शिंदे, आनंद पाटील, डॉक्टर सागरदादा गिड्डे, बाळासाहेब पाटील, बालाजीभाऊ पाटील, शिवाजी सुर्वे, दीपक सुर्वे, गौतम ओहोळ, अमर ओहोळ, संजीव शिंदे, विजयसिंह गिड्डे, संतोष मुटकुळे, संभाजी काळे, अख्तरभाई तांबोळी, आकाश कोळी, संभाजी लादे, नंदकुमार लादे, प्रकाश कोळी, संचालक संदीप खारे, सचिन वाघाटे यांनी जलपूजन करून आनंद व्यक्त करत आमदार पाटील यांचे आभार व्यक्त केले. मोडनिंबसाठी हा विकासाचा महत्त्वाचा टप्पा असून भविष्यात आणखी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाणार असल्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलं.